नमस्कार, मी निकिता बनकर, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज घेऊन आलेले स्त्रियांवर होणारे अत्याचार याविरुद्ध कसं लढायचं आणि समाजाला कसं सामोरं जायचं याबद्दल मी काहीतरी मांडलेलं आहे तुमच्यासमोर. मी सकाळी उठून सगळ्यांसाठी चहा बनवते, मुलांना सांभाळ करते, मुलांना तयार करते, नवऱ्याला टिफिन देते. पण रात्री तोच नवरा शिव्या घालतो, कधी हात मारतो, कधी हात उगारतो. ती रडत नाही, कारण घर टिकवायचं असतं म्हणत असते. पण प्रश्न हा आहे, घर टिकवायला एका बाईने मार सहन करायचा का? हे प्रेम नाही, हे हिंसेचं बंधन आहे. मी निकिता बनकर या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हाला स्त्रियांविषयी आज हजारो स्त्रिया शिक्षित असूनही नवऱ्यांच्या मारहाणीला, शिव्यांना, अपमानाला नियती समजतात. समाज काय म्हणेन, मुलं कुठे जाईल, आईवडील बोलणार नाहीत म्हणून या झुकत्यात, सहन करतात, चूप राहतात. पण पण मौन म्हणजेच कमजोरी नाही. बाईने सहन केलं म्हणजे ती दुर्बल आहे असं नाही. ती वेळ येईपर्यंत शांत असते, पण एका दिवस उठते आणि पूर्ण आयुष्य बदलते. सहन सहन सहना नाही, आता सामना करायचा आहे. घरगुती हिंसेला नुसतं प्रकरण म्हणणाऱ्या त्या समाजाला हळूहळू हक्क आणि सन्मानाचं उत्तर द्यायचं आहे. महिलांना शिक्षण हवं आहे, आर्थिक स्वावलंबन हवं आहे आणि सर्वात महत्त्वाचं स्वतःवर विश्वास हवा आहे. आवाज उचलायला मदत माग, कारण तू एकटी नाहीस, खूप साऱ्या स्त्रिया तुझ्यासोबत आहेत. ती अबला अबला नाही, ती सबला आहे. घरगुती हिंसा हिंसाचार थांबवा, तिला जगू द्या. महिला हेल्पलाईन नंबर तुम्हालासुद्धा माहिती आहे. तुम्हाला जर काही गरज पडली तर वन झिरो नाईन वनवर तुम्ही कॉल करू शकतात. तुझा संसार तुझ्या सन्मानाच्या हिमतीवर नको टिकू. जर तो तुझ्या हातात हात उगारणार असेल तर तुझा साथीदार नाही आहे. अजून काहीतरी मी तुमच्यासाठी खूप सारं काही लिहिलेलं आहे. तर बघा, स्त्री म्हणजे काय, तर स्त्री म्हणजे कोण, तर मी कोण आहे? मी एक मुलगी आहे, एक बहीण आहे, एक आई आहे, एक बायकोसुद्धा आहे. पण या नात्याच्या पलीकडे मी एक व्यक्ती आहे, मी स्त्री आहे. एक स्त्री म्हणजे जी प्रेम देऊ शकते, पण गरज पडली तर रणांगणातही उतरते. समाजाने कायम तिच्यावर नियम लादलेत, पण तिने प्रत्येक वेळी त्या बदनामांना तोडून दाखवलंय. संघर्षाची कहाणी बघा. तिचा जन्म झाला तेव्हाच लोक म्हणाले, चला परत झाली मुलगी. तिला शिकू दिलं नाही, तिला शिकू दिलं नाही. म्हणाले शिकून काय घेणार, शिकून काय होणार. लग्न झाले आणि जबाबदाऱ्यांचं तिच्या सगळ्या गळ्यात टाकल्या. संसार सांभाळला, संसार माहेर सगळ्यांना हर हसवले, पण सासर माहेर सगळ्यांना हसवले, पण तिला कोणी विचारलं का? नाही. तुला काय हवं आहे? रोज कितीतरी स्त्रिया घरगुती हिंसेला बळी पडतात, पण कुणी त्याचा आवाज ऐकत नाही.
का? कारण ती स्त्री आहे. पण लक्षात ठेवा, ती जर जन्म देऊ शकते तर स्वतःला घडवू शकते. एक स्त्री आहे, एक स्त्री जर चिडली आहे किंवा ती स्वतःसाठी खूप संघर्ष करणारी आहे, हे असं तिला कमजोर समजू समजू नका. आजची स्त्री शिकत आहे, ती घरातलीच नव्हे ऑफिसातली हिरो आहे. ती पोलीस बनते, डॉक्टर बनते, शिक्षिका, इंजिनियर आणि स्वतःचे निर्णय स्वतः घेत आहे. तिने स्वतःचा आवाज शोधला आहे. आता ती कुठेही झुकत नाही, कारण तिला माहीत आहे स्वाभिमान म्हणजे काय. स्वाभिमान म्हणजे काय? शिक्षण आणि आर्थिक स्वावलंबन हे तिचं खरं शस्त्र आहे. सर्व महिलांसाठी संदेश, स्त्री म्हणजे नाजूक फूल नाही, ती म्हणजे आणि आगीचा झरा आहे. स्त्री म्हणजे नाजूक फूल नाही, ती म्हणजे आगीचा झरा आहे. तिच्यावर विश्वास ठेवला तर ती आकाशाला गवसणी घालेल. तिच्यावर विश्वास ठेवला तर ती आकाशाला गवसणी घालेल आणि जिचं मन मोडलं तर ती पुन्हा उभी राहील. मुली आणि महिलांनो, स्वतःवर विश्वास ठेवा. कोणाच्याही शब्दांनी तुमचं आयुष्य ठरू देऊ नका. एकटी वाटली तर तुम्ही खूप आहात आणि एक दिवशी सगळ्यांना सिद्ध करून दाखवा की हो, मी एक स्त्री आहे आणि मला खूप काही जमू शकते, मी करू शकते. हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. मी कोण आहे? तर मी एक मुलगी आहे, एक बहीण आहे, एक आई आहे, एक बायको आहे. पण या नात्याच्या पलीकडे एक व्यक्तीसुद्धा आहे. मी स्त्री आहे, एक स्त्री जी प्रेम देऊ शकते, पण गरज पडली तर रणांगणातही उतरू शकते. समाजाने कायम तिच्यावर नियम लादलेले आहेत, पण तिने प्रत्येक वेळी त्या बंधनांना तोडून दाखवलंय. अशा कित्येक स्त्रिया या समाजामध्ये जगतात, अशा कित्येक स्त्रिया या समाजामध्ये संघर्ष करत आहेत आणि अशा कित्येक स्त्रिया या समाजामध्ये या संघर्षाला तोंड देत चालल्या आहेत. या समाजाने हर वेळेस स्त्रीला कमी लेखलंय, पण आता वेळ आलेली आहे, आता वेळ आलेली आहे आपल्याला काहीतरी करून दाखवण्याची. खूप सारं खूप सारं मनात दडवलेलं आहे, खूप सारं सांगायचं आहे, पण तेवढा वेळ नाही आहे. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडलाच असेल तर प्लीज लाईक करा, कारण की तुमच्या एका लाईकमुळं मला खूप सारा सपोर्ट मिळतो आणि मी अशीच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी तयार करेल. तर शेवटी जाता जाता एकच सांगेल, मुली आणि महिलांनो, स्वतःवर विश्वास ठेवा. कोणाच्याही शब्दांना तुमचं आयुष्य ठरू देऊ नका. एकटी वाटली तर तुम्ही खूप आहात आणि एक दिवशी सगळ्यांना सिद्ध करून दाखवाल की हो, मी एक स्त्री आहे आणि एक आणि एक महिला आहे, एक बहीण आहे आणि मला खूप काही जमू शकतं, मी खूप काही करू शकते, मी संघर्ष करू शकते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.